आवळी बुद्रुकच्या ज्योतिर्लिंग फाउंडेशनचे शैक्षणिक कार्य कौतुकास्पद: अरुंधती महाडिक. ज्योतिर्लिंग फाउंडेशनचे शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील कार्य कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती महाडिक यांनी केले. आवळी बुद्रुक, तालुका राधानगरी येथील ज्योतिर्लिंग फाउंडेशनच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा 2024, शैक्षणिक साहित्य वाटप व कर्तृत्ववान संपन्न व्यक्तींचा विशेष सन्मान सोहळ्यात त्या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रवीश पाटील कौलवकर होते. प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष संदीप टिपुगडे यांनी केले. यावेळी प्रास्ताविकामध्ये शैक्षणिक व सामाजिक या क्षेत्रातील आपल्या कामाची माहिती दिली. कार्यक्रमाला ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक किसनराव कुराडे, भोगावतीचे संचालक बी. ए. पाटील, साहित्यिक बाबुराव शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक खंडू गायकवाड, अमर कुंभार, शंकर पाटील, पी. बी. कवडे, संपत चव्हाण, सरपंच अस्मिता सुतार, उपसरपंच श्वेता पाटील, स्वप्नील परीट, दिलीप गुरव, सर्जेराव पाटील, विठ्ठल कांबळे, सागर कवडे, दत्तात्रय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. आभार शिवाजी बारड यांनी मानले.